आणि 11 मे रोजी होणारा हा वासनिक अधिवेशन या कार्यक्रमाचे मुख्य प्रवाचक परमपूजनीय ईश्वरभक्त श्री भाईदेव मुनी बाबाजी आमचे मार्गदर्शक, तसेच हा कार्यक्रम या ठिकाणी करण्यासाठी ज्यांनी उत्सुकता दाखवली, बाबांचेच पूर्वीचे मित्र, आमचे पण मित्र म्हणायचे, परमपूजनीय ईश्वरभक्त श्री वामनमुनी दादा अंकुळनेरकर, तसेच उपस्थित तपस्विनी, या गावचे प्रतिष्ठित आणि सर्वच महिला, सर्वांना दंडवत प्रणाम करतो. या इथून मागं खूप अधिवेशन झाले, म्हणजे बाबा अनुसरायच्या अगोदर पण अधिवेशन झाले, आम्ही त्या अधिवेशनांना उपस्थित होतो, बऱ्या 4-5 अधिवेशन. तेव्हाचा कार्यकाळ पाहिला तर मंडळाची पण जी म्हणजे प्रबळता होती ती खूपच अशी इतकी जबरदस्त होती की असा इथंही बोलणारा वक्ता इतका त्याच्या अंगात इतकं सळसळून येत होतं, कारण तेव्हाचे मुद्दे पण तेवढे प्रखर होते. आता धर्मात त्या हिशोबाने इतकी शिथिलता झाली, ज्या गोष्टींवर आळा पण बसलाय. मी आजचा विषयच घेतलाय माझ्या छोट्याशा चिंतनातून, धर्माची वाटचाल आणि धर्माची आजची व्यथा. आपण धर्मात सर्वच कार्यरत आहात, मी पण कार्यरत आहे, आपण पण कार्यरत आहात, पण जे पोथीच्या माध्यमातून असेल, इतर ठिकाणी आपण जे सत्संगाच्या माध्यमातून असेल, साधूंकडून जे ब्रह्मविद्याशास्त्र ऐकतो त्याचं मला तरी समजायला अडचण वाटायची. आणि बाबा अनुसरल्यापासून आणि त्याच्या अगोदर पण भाऊ सांगत होते आम्हाला, तर त्याचं शास्त्र ऐकताना सुटसुटीत आणि मोकळं होईल आम्हाला ते ऐकण्यासाठी असं समजायचं, असं म्हणायचं मला. म्हणजे हे स्पष्टता धर्माची ऐकण्याची, म्हणजे ब्रह्मविद्याशास्त्र ऐकण्याची अशी ही माफक अपेक्षा आमची. बाबा म्हणजे आम्ही शास्त्र सांगतो आहे, पण आम्हाला तितक्या पद्धतीने मांडता येत नाही, आम्ही ते हळूहळू ती तयारी करत आहोत. पण ज्यांचा अभ्यास झाला, ज्या भिक्षुकांचा, त्यांच्याकडून ऐकण्याची अपेक्षा ही आमची अशी आहे. एकंदरीत बाबाजींनी अनेक ठिकाणी जे सत्संग घेतले, आम्ही नेहमीच बाबाजींच्या सोबत असतो, तर येणारा जो फीडबॅक आहे, काही लोक बाबाजींना भेटतात, काही आम्हाला येऊन भेटतात की बाबाजींना डायरेक्ट बोलता येत नाही, काही छोटे छोटे प्रश्न पण विचारतात. तर मी जे हे का मुद्दा घेतला, कारण त्या लोकांचे मुद्देच इतके छोटे छोटे प्रश्न असतात की एकदमच लहान मुलं जसे प्रश्न विचारतात तसे प्रश्न असतात. पण त्यावेळेस आपल्याला प्रश्न पडतो की बाबाजी शास्त्र सांगतायत पण यांच्यापर्यंत काय पोहोचलं. त्यामुळं जी शास्त्र ऐकायची अपेक्षा आहे ती माफक आणि व्यवस्थित आपल्याला ते मिळावं अशी अपेक्षा. आजच सरांनी जो मुद्दा काढला की स्थानाच्या संदर्भातली स्वच्छता, आणि बाबा पण म्हणाले आपल्याला इथून मागे डोळे होते पण कचरा दिसत नव्हता आणि स्वच्छ झाल्यावर तर कचरा दिसतच नाहीये, मग आपलं लक्ष कुठं होतं? तर मी एक दोन अन्य ठिकाणचे उदाहरणं देऊ इच्छितो की इथे बुलढाण्याकडे जे गार्डन आहे, काय गार्डनचं नाव आहे? शेगावचं, हां शेगावचं गार्डन. माझा एकदा तिथे प्रसंग झाला या जाण्याचा, हां बरोबर. तर त्या ठिकाणी पाहिलं की अनेक त्यांचे अनुयायी जे आहेत त्यांचं असं महिन्याचं रुटीन ठरलेलं आहे. त्यांनी आपला मुद्दा लिहून दिला की मला या या दिवसाला मला सेवा देण्याचा योग द्या, तर तिथून त्यांना ठरवलं जातं की तुम्ही या या दिवसाला या या महिन्यात यायचं आणि ही सेवा द्यायची, ती 7 दिवस असेल 5 दिवस असेल. तर आपण त्या दृष्टीने कधी असा विचार पण नाही केला. आपण आपले कार्यक्रम ठरवतो, याच कार्यक्रमाला आपण उपस्थित कधी राहणार हे सुद्धा डिक्लेअर करत नाही. केलं तर केलं, वेळेवर सांगतो की मला या लग्नाला जायचं, माझं हे असं कारण आहे, ते तसं कारण आहे, आपण येऊ शकत नाही. म्हणजे ती त्यांच्यामधली असलेली धर्माबद्दलची उत्सुकता. आपल्याकडं तर परमेश्वरी धर्म आला आहे आणि आपल्याला त्यातून काय मिळणार हे पण आपल्याला माहिती आहे. त्यांना तर तेवढं स्पष्ट तर नाही त्यांच्या समोरचे आपल्याला काय मिळणार आहे पुढे, पण ती मनोभावाने ती ते येऊन सेवा करतात. जी आज आपण या स्थानावरची जी स्वच्छता केली ती स्वच्छता ते निश्चित जिथं राहत आहेत, आश्रम असेल जे मंदिर असेल तिथली करतायत ते. आता आपल्याकडं तर भरपूर ठिकाणी अस्वच्छता ठिकाणी आहेत. अशीच जे पंजाब लोकांचे जे आहेत ना गुरुद्वारा, ते पण लोक, तो व्यक्ती येतो तो किती पैशाने उच्च आहे याचा त्याचा काही संबंध नसतो. तो येणार, ज्या दिवसाला येणार तो 2 तास त्याचे शूज उतरून आणि ती सेवाच देणार. तो त्याच्याकडं म्हणजे तिथला व्यापार विचारून घेणार, तो काही असो तो व्यापार करतो आणि तो स्वच्छताच करतो. म्हणजे दर्शनाला आलेला व्यक्ती तो तिथं ती स्वच्छता करून जातो. हा आदर्श जर आजच्या गोष्टीतून घेतला तर कोणत्याही स्थानावर अस्वच्छता दिसणार नाही आणि मी पण त्यात सहभागी राहील. तसेच बाबांनी दुपारी एक मुद्दा घेतला, उद्या आपले अर्जुनदादा पाटील हे अनुसरणार आहे आणि त्यांच्यावर जो थोडासा लोड आहे 1-1.5 लाखाचा, तर मला सुचलेली कल्पना आणि मी त्यात सहभागी. तर 150 लोकांनी 1000 रुपयांनी जर त्यात योगदान दिलं तर नक्कीच ते नील होऊ शकतं आणि त्यातला मी आहे, मी ती सुरुवात करतो आहे आणि आपण पण त्यात सहभागी होऊन त्या कार्याला म्हणजे प्रेमनिष्ठ आपण अन्नदानाने या अनेक विधींतून मिळवायचं असं काही नाही, ही पण सेवाच आहे. परमेश्वराचं आपल्याकडं नक्कीच लक्ष आहे.
कारण आपण उठता बसता काय करतो आहे, आपलं काय चिंतन आहे, परमेश्वराचं सर्वच गोष्टींकडे लक्ष आहे. हा एक मुद्दा आहे, मी त्यात सहभागी आहे, आपण त्या गोष्टीला साथ द्यावी. तसेच धर्म म्हणजे परमेश्वराने तर खूप सूत्र सांगितले, आपण सत्यार्थी व्हावे, पण धर्मात नीती कुठे दिसत नाही. आपण जेव्हा बघतो आहे की धर्म ज्या नीतीने चालायला पाहिजे तो चालत नाही, म्हणून धर्म धर्म दिसत नाही. धर्म तर श्रेष्ठ आहे, पण जेव्हा विविध कार्यक्रम होतात मोठमोठ्या ठिकाणी, मग काकासाहेबांनी पण सांगितलं की एका पंक्तीचा एक जणाकडून पंगत घेतलेले असतील, दुसरा पण तिथे संकल्प सोडायला येतो. तर ही नीती जर क्लिअर झाली तर करणाऱ्याची म्हणजे जे त्याची क्रिया आहे ती योग्यरित्या पार पडेल आणि त्याला लाभेल आणि समोरचा पण क्लिअर होईल. तर ती नीती जर क्लिअर झाली तर हा एक मी उदाहरण दिलं, तर आपण आपल्यापासून सुरुवात करावी. प्रत्येक कार्यक्रमात येताना आपलं योगदान काय हे नीतीने असलं पाहिजे. म्हणजे नुसतं उपस्थित राहण्याचं सुद्धा नीतीनेच असलं पाहिजे. नाहीतर आपण 4 दिवस सांगतोय मी त्या कार्यक्रमाला येणार आहे आणि आपण नियोजन आखतो बरं का, पण त्यातले 3 जण गायब होता, एकटाच एक जण उरतो, मग त्याला विचार पडतो आपण कसं जावं, घ्या थांबून. ही नीतीच झाली. कारण कोणतंही त्यात राजकारण आणलं नाही पाहिजे. आपण अनेक प्रकारे त्या गोष्टीला टार्गेट करतो आणि थांबून जातो किंवा दुसऱ्याला पण थांबवतो. असे अनेक उदाहरणं मी या कार्यक्रमासाठी अनेक जणांना फोन पण केले, काही जणांनी माझे फोनच रिसीव्ह नाही केले. मग आपण काय समजायचं यातलं? त्यांना जरी यायचं नसेल पण एक फोन रिसीव्ह करून जे कारण असेल ते सांगायला पाहिजे होतं. पण कार्यक्रम आपला एक दिवसाचा नसून मी पण स्वतः 5 दिवस घरी गेलो आणि परत आलोय, जसं कामकाजाचं नियोजन करून. मी सहज बाबाजींना म्हटलो, आपला हा कार्यक्रम जास्त दिवसाचा लागला गेला, आपलं 1 ते 5 शिबिर असायला पाहिजे होतं आणि 2 दिवसाचं महाअधिवेशन, असा 7 दिवसाचा कार्यक्रम असता तर सर्वांना बऱ्यापैकी मॅच झाला असता. इथं लग्नाची गोष्ट सर्वांकडे आहे, काहींना लोक लग्नाच्या अडचणी आल्या, पण आपण आपली उपस्थिती जेव्हा आपण दर्शवू तेव्हाच, कारण इथं झालेला आपला सहभाग आणि आपल्याला स्वतः आलेला अनुभव जरी आपण या यूट्यूबच्या फेसबुकच्या माध्यमातून ऐकणार असाल, पण तितक्या आत्मीयतेने आपण तो घरी ऐकणार नाही. कारण ते सर्वांनी स्वतःचं आत्मचिंतन केलं तर लक्षात येईलच. कारण प्रत्यक्षात जे आपल्यावर प्रभाव पडणार आहे तो घरी बसून पडणार नाही, कारण घरात ऐकणार म्हणजे चालणाऱ्या गोगाटासमोर आपण ते ऐकणार आहे, त्याच्याकडे आपलं लक्ष नसतं इतकं. कारण इथं जे सत्र ब्रह्मविद्याशास्त्राचं जे सत्र होतं, जे इथं बसून ऐकू ना ते घरी बसून तितकं उत्कृष्टरित्या आपल्याला आत्मसात होत नाही. असे हे मुद्दे आहेत. मी पण त्यातलाच आहे, म्हणजे घरी बसून माझं पण ऐकणं नीट होत नाही.
या धर्माच्या कामकाजात कार्यरत असताना संभाजीनगर येथील बजाजनगरची आम्ही प्रेरणा घेऊन जे गावामध्ये सत्संग चालू केला, त्यातील आलेले पॉझिटिव्ह अनुभव. आमच्याकडे सर्वज्ञ सेवा वार्षिक मंडळ 2008 साली स्थापन झाले, गावची शाखा. तर तितका प्रतिसाद आम्हाला गावात नव्हता किंवा आम्हाला विरोधाभासाने बघितलं गेलं. मी मगाच जे मेळाव्यांचे मुद्दे नाही का, इतके रक्त सळसळल्याने बोलत होते, तसे मुद्दे होते आणि त्याची गरज त्या वेळेला होती. आता आपण समजून उमजून त्या गोष्टीवर प्रभुत्व आलंय आणि ज्या गोष्टी नको घडायला त्या समोर तर घडत नाही, पण आपण आपल्या डोळ्याआड घडत असतील तर त्या काही सांगता येत नाही, अशा चालू आहे. त्या हिशोबाने तो विरोध होता. पण आज जे सत्संग चालू झाले तर किमान 250 लोक त्या सत्संगाला उपस्थित राहतात. तर संभाजीनगरचे जे 12 पौर्णिमा चालतात, परत 3 सत्र पण होत आहेत 5-6 दिवसाचे, पण आम्ही फक्त एकच मुद्दा घेतला की आपल्याकडं 12 पौर्णिमा साजऱ्या करूया आणि त्यात जे भिक्षुक लोक आहेत त्यांना आपण बोलवूया. पण त्याचं स्वातंत्र्य आम्ही ज्यांनी त्या दिवसाचा सत्संग आयोजन असणार आहे, आम्ही असे 12 लोक ठरवले आहेत. म्हणजे 2 सत्संग सर्वज्ञ सेवा वासनिक मंडळातला एक गोविंद प्रभू अवतार दिनाला येतो, तो पौर्णिमेलाच असतो म्हणून तो मंडळाकडे आहे, आणि एक दत्त जयंती दत्तात्रय प्रभू अवतार दिन सार्वजनिक आहे, तो पण अवतार दिनाच्या वेळेस आम्ही तो सार्वजनिकरित्या साजरा करतो. पण इतर वेळेस त्यांना मुभा आहे की तुम्ही कोणत्याही भिक्षुकांना बोलवा आणि त्यांच्यामार्फत तुम्ही ते आयोजन करा, किंवा तुम्हाला भिक्षुक नाही मिळाले तुम्ही आम्हाला सुचवा, आम्ही नक्कीच तुम्हाला ते उपलब्ध करून देऊ. आणि त्यावेळेस पण जे ब्रह्मविद्याशास्त्र जे ऐकायला मिळतं ते काही भिक्षुकांकडून इतकं उत्कृष्टरित्या मिळतं आणि काहीकडून आपण ज्या नुसत्या कथाच म्हणू त्या कथाच ऐकायला मिळतात किंवा गीतेमधले थोडेफार श्लोक घेऊन त्याच उदाहरणांमध्ये आणि साधारण संसारातले जे उदाहरण आहे त्याच्यातच तो एक तास निघून जातो. मग तेव्हा विचार होतो ना आपल्याला, जी त्यांच्याकडून ऐकण्याची अपेक्षा आहे ती कुठंतरी संपुष्टात येते. तर तिच्यात काहीतरी सुधारणा व्हावी. स्थानाच्या संदर्भातील आपण व्यवस्थापन बघितलंच, पण त्या शेगावच्या तिथं असलेला अनुभव की ते जे येणारे अनुयायी आहेत त्यांच्यासाठी व्यवस्थित रूम तयार केले गेलेले आहेत आणि त्याला एक असं म्हणजे एक 300 रुपये की काय असं त्या रूमचं भाडं असं काहीतरी एका व्यक्तीसाठी ठेवलेलं आहे त्यांनी.
तशी पद्धत आपल्याकडं विविध ठिकाणी आयोजित करण्यात यावी आणि त्यातून भिक्षुक जरी तिथे नेमले ती व्यवस्था करण्यासाठी आणि तेच पैसे त्या व्यवस्थेत लावून सर्वांना, येणाऱ्या भिक्षुकांना असेल, वासनिकांना असेल, ती जागा उपलब्ध करून दिली. आणि त्यांनी समजा या डोमेग्रामच्या ठिकाणी आता वामनमुनी दादा करतात ते उत्कृष्टरित्या, इथं येऊन स्थानं करून येणे, त्यांना ती शांतता लाभेल, इथल्या स्थानांचं लीळांचं स्मरण इथे या ठिकाणी होऊ शकतं आणि ती स्वस्थता तितक्या शांततेत होऊ शकते. कारण आत्ताचं आपण पहिले दिवस बदलले, आत्ताचं टेम्परेचर आपलं 45कडे झुकतंय, तर त्या ठिकाणी आपण बसू शकत नाही शांततेत. तर ती अशा उत्तमरित्या जर सोय दिली, म्हणजे सोय करण्यात आली, तर सर्वांची व्यवस्था होऊ शकते आणि तिथली स्वच्छता पण तेच लोक ठेवू शकतात. कारण जेव्हा आपण पैसे देतो ना तेव्हा एकदम शिस्तीत चालतो, पण जेव्हा आपल्याला फुकट मिळतं ना आपण कानाडोळा करतो, ते कचरा पडलेला असतो तिथंच पडतो, आपण सरळ चालतो. हे नियम लावले आणि त्या पद्धतीने आपल्याला ही उपलब्धता, मी तर छोटासा व्यक्ती, पण ज्यांना पण आर्थिकदृष्ट्या जे प्रबळ आहे त्यांनी ते केलं तर होऊ शकतं. आम्हाला त्यात सहभागी करून घ्या, जी फुल नाही फुलाची पाकळी आम्ही त्यात योगदान देऊ शकतो. असे थोडेसे मी मुद्दे घेऊन आपल्यासमोर मांडण्याचा प्रयत्न केला. यात काही चुकलं असेल तर क्षमा करा. दंडवत प्रणाम.
चला दिलीप दादा.